मी शांताराम काशीनाथ कडणे, मुक्काम पोस्ट चंदनापुरी, तालुका संगमनेर आणि वास्तव्य चंदनापुरी आणि संगमनेरमध्ये असतं. माझी जी शेती वडिलोपार्जित शेती 4 एकर, त्यानंतर मी मांडवा या ठिकाणी 25 एकर शेती घेतली आणि आनंदवाडी येथे 5 एकर, अशी माझी एकंदरीत 30 ते 31 एकर जमीन आज तागायत आहे. आणि त्या शेतीमध्ये मी भाजीपाल्यासारखी पिकं घेतो. काही फळबागा होत्या, परंतु आज त्या काळानुरूप त्या आज मी काढून टाकलेल्या आहेत. भाजीपाला या पिकावर असतो, त्यामध्ये फ्लावर, टमॅटो, कोथिंबीर, शेवगा यासारखी नगदी पिकं मी घेत असतो. आणि या पिकांमधून कधी जास्त कधी कमी असे आर्थिक मला उत्पन्न मिळतं. नगदी पिकं घेत असताना उर्वरित राहिलेली शेती मी ही ऊसासाठी परिस्थिती बघून त्याचा हे करत असतो. पाणी भरपूर असेल तर ऊसाच्या खाली अनेक जास्त प्रमाणात ऊसही घ्यावा लागतो, कारण मजुरीचा प्रश्न तयार होत असतो. त्यामुळं ऊस आणि भाजीपाला अशी माझी पिके असतात. भाजीपाला घेत असताना आम्हाला 5 वर्षापासून बिबवे साहेब, अविनाश बिबवे यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि मार्गदर्शन ते करीत असताना त्यांनी माती परीक्षण आणि माती परीक्षणातून आपल्या मातीतून आपले काय हे आहेत, माती परीक्षणातून जे आपले रिझल्ट आहेत, त्याचे रिपोर्ट आहेत, त्या पद्धतीनं आम्हाला ते कोणत्या पिकावर कोणतं खतांचं मात्रा सांगणे, औषधांची मात्रा सांगणे, असे अनेक शेतीमध्ये आम्हाला ते मार्गदर्शन करीत असतात. बिबवे साहेबांच्या सानिध्यात आल्यानंतर आम्हाला शेतीचे अनेक नवीन नवीन प्रयोग करायला मिळाले आणि त्या प्रयोगातून आम्हाला शेतीत बऱ्यापैकी उत्पन्न मिळालं आणि आमची परिस्थिती सुधारली. आणि आमची परिस्थिती सुधारल्यामुळं आम्ही यापूर्वी संगमनेरला जागा घेतल्यामुळं तिथं ड्रीप इरिगेशन यासारखी शेतीला निगडीत असा जोडधंदा आम्ही संगमनेर येथे आम्ही करतो आहोत. आणि हे करत असताना आम्हाला शेतीचं मार्गदर्शनसुद्धा लोकांना करता येतं आणि तुमच्यासारखे लोक आम्हाला कमीत कमी भेटतात आणि मार्गदर्शन करतात. त्या ठिबकच्या माध्यमातून आम्हाला अनेक कंपन्यांचे लोकंसुद्धा भेटतात, अनेक नवीन नवीन शेतीचे प्रयोग करायला भेटतात. आणि या प्रयोगातून आम्ही दुग्ध व्यवसाय, व्यापार यामध्ये बऱ्यापैकी प्रगती केलेली आहे.
ह्या सर्व कामामध्ये बिबवे साहेब आणि त्यात किसान कृषी सेवा केंद्र यांचे विवेक कासार यांचंही आम्हाला मार्गदर्शन नेहमीच लाभत असतं. त्यांचेही आम्ही आभारी आहोत.